नमस्कार मित्रांनो, तर माझे नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. घेवड्याची आणि गवारीची भाजी चिकनमध्ये मिक्स करून आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पुढीलप्रमाणे, तर चला पाहूया. तर त्यासाठी प्रथमतः अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची व लसूण यांची पेस्ट, तसेच या ठिकाणी खोबऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. तसेच या ठिकाणी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन टमाटे चिरून घेतलेले आहेत, परत अर्धा कांद्याची पेस्ट या ठिकाणी घेतलेली आहे. तसेच या ठिकाणी घरगुती लाल मसाला, हळद व चवीनुसार मीठ व या ठिकाणी चिकन व मटण मसाला देखील घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी चिकन आपण कांदा, मीठ, हळद का आणि टमाट्यामध्ये वाफवून घेतलेला आहे व तसेच या ठिकाणी gavar आणि घेवडा देखील आपण पाण्यामध्ये वाफवून घेतलेला आहे आणि दोन दोघांचंही पाणी आपल्याला बाजूला करून ठेवायचं आहे. तर आपण बघूया पुढची कृती काय आहे त्यासाठी. तर या ठिकाणी एका पॅनमध्ये आपण तेल घेणार आहोत. साधारणतः तीन ते चार चमचे या मापाने तेल आपण घेणार आहोत. तर प्रथमतः आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत, जे आपण बारीक केलेले मसाले आहेत. तर या ठिकाणी प्रथमतः कांदा आपण फ्राय करून घेऊया. चिरलेला कांदा छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. तर हे दोन्हीही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे जोपर्यंत त्यांचा कलर चेंज होत नाही. त्यानंतर आपण हे फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. तसेच यामध्ये लाल तिखट, घरचा लाल मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत. तसेच या ठिकाणी आपण मटन मसाला आणि चिकन मसाला घेतलेला आहे, तो एक एक चमचा या प्रमाणात आपण यामध्ये टाकणार आहोत आणि अर्धासा चमचा गरम मसाला आपण टाकणार आहोत. तर हे छान आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे जोपर्यंत कडाने तेल सुटत नाही आणि मग आपण टमाटे त्यामध्ये टाकणार आहोत व तसंच जी पेस्ट मी मगाशी सांगितली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर याला आपण आणि व खोबरं याच्या वरनं आपण टाकणार आहोत. तर हे छान आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्याच्या बाजूने तेल सुटत नाही. आणि हे प परतून झाल्यानंतर आपण थोड्या वेळानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत जेणेकरून आपला मसाला खाली लागू नये. आणि मसाला फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये gavar आणि घेवडा जो वाफवून घेतला होता तो आपण टाकणार आहोत आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये जे वाफवलेलं चिकन आहे ते आपण टाकणार आहोत. ऑलरेडी घेवडा शिजलेला आहे, गवा gavar देखील शिजलेली आहे, चिकन देखील शिजलेलं आहे आणि व चवीनुसार मीठ टाकून याला छान फ्राय करून आपल्याला साधारण दहा मिनिटांमध्ये ही भाजी होते. आणि ही भाजी झाल्यानंतर अशी दिसते, खाण्यास खूप टेस्टी लागते, तर करून पहा. तर आशा करतो की ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.